मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625. संगमनेर शहरातील बर्डे परिवाराच्या वतीनं त्यांच्या पूर्वजांपासून श्री खंडेराव महाराजांची चंपाषष्ठीमध्ये 6 दिवस रोज पूजापाठ आणि आरती केली जाते. तीच परंपरा राजू बर्डे यांनी आज तागायत पुढे सुरू ठेवली आहे. 6 दिवस अखंड देवापुढे तेलाचा तुपाचा दिवा सुरू असतो. रोज सायंकाळी सनई चौघड्याच्या गजरामध्ये आरती केली जाते. 6 दिवस उपवास करून मल्हारी मार्तंड महात्म्याच्या 22 अध्यायांचा पाठ केला जातो. शेवटच्या दिवशी 5 ब्राह्मणांकडून मंत्र जागरण केलं जातं. ही परंपरा आमच्या पूर्वजांप्रमाणे मीही पुढे सुरू ठेवली आहे, अशी माहिती राजू बर्डे आणि त्यांच्या पत्नीनं दिली आहे.
पाडवा ते चंपाषष्ठी या 6 दिवसाचा उत्सव असतो. यामध्ये रोज तुपाचा आणि तेलाचा दिवा देवापुढे लावला जातो. रोज संध्याकाळी रोज 5 दिवस 6 दिवस सनई चौघडा आरतीला असतो. शेवटच्या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी 5 ब्राह्मण मंत्रजागरणासाठी आणि जितकं करणं शक्य ते करण्याचा प्रयत्न करतो आणि देवही करून घेतो.
हां, 5-6 दिवस आमचे उपवास पण असतात. 6 दिवस रोज 6 दिवस उपवास आणि फुलारा, सनईचा उघडा, तेला तुपाचा दिवा, रोज पाठ वाचायचे.
रोज.
22 अध्यायाचा पाठ असतो मल्हारी मार्तंड महात्म्य, ते पण रोज असतं. म्हणजे परमेश्वर जेवढं करून घेईल आमच्याकडनं तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आणि आमच्या पूर्वजांनी जे जे आम्हाला सांगितलंय, आमच्या सासूबाईंनी वगैरे, ते आम्ही सगळं करण्याचा प्रयत्न करतोय. आत्तापर्यंत देव करून घेतोय. इथून पुढेही मल्हारी मार्तंड महासकांतनी असंच करून घ्यावी सेवा आमच्याकडनं.
सायंकाळी अनेक महिला आरतीसाठी येत असतात. तर देवाची ही सेवा अशीच आमच्या हातून घडत राहो अशी ही अपेक्षा बर्डे परिवारानं व्यक्त केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.